कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
Ratnagiri जिल्ह्यातील 847 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाच्या आरक्षणाची आज सोडत निघाली. जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील तहसील कार्यालयात 5 वर्षासाठी वेगवेगळ्या प्रवर्गासाठी आरक्षण सोडत आज संपन्न झाली आहे. यामध्ये जिल्ह्यातील 425 ग्रामपंचायतींवर महिला राज आलं असून उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या मतदारसंघातील 94 ग्रामपंचायतपैकी 47 ठिकाणी महिला आरक्षण निघालं आहे. चिपळूण तालुक्यातील सर्वाधिक म्हणजे 130 ग्रामपंचायती, संगमेश्वर तालुक्यातील 127 ग्रामपंचायती, खेड तालुक्यातील 114, दापोली तालुक्यातील 106, राजापूर तालुक्यातील 101, रत्नागिरी तालुक्यातील 94, गुहागर तालुक्यातील 66, लांजा तालुक्यातील 60 तर मंडणगड तालुक्यातील 49 ग्रामपंचायतींसाठी सरपंच पदासाठी आरक्षण सोडत आज संपन्न झाली.
आज रत्नागिरी तालुक्यातील 94 ग्रामपंचायतीचा आरक्षणाचे सोडतीची कार्यक्रम पार पाडण्यात आला. त्या कार्यक्रमासाठी रत्नागिरी तालुक्यातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. ह्या आरक्षण सोडतीमध्ये 94 पैकी 5 जागा अनुसूचित जातीसाठी होत्या आणि त्याच्यामधून 2 अनुसूचित महिलांसाठी राखीव ठेवण्यात आल्या, ती सोडत काढण्यात आली. त्याच्यानंतर नामप्रसाठी 26 जागा होत्या, पैकी 13 जागा महिलांसाठी राखीव आहेत, त्यांची सोडत काढण्यात आली. त्याच्यानंतर सर्वसाधारणसाठी 63 ग्रामपंचायती आहेत, पैकी 32 जागा महिला राखीव आहेत आणि त्यांची सोडत काढण्यात आली. एकूणच हा संपूर्ण कार्यक्रम रत्नागिरी तहसीलच्या बाजूला अल्पबचत हॉलमध्ये पार पाडण्यात आला आणि हा कार्यक्रम शांततेत आनंदी वातावरणात पार पाडला.